नमस्कार, Ashwini Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. लवकरच आता मुलांच्या शाळेला सुरुवात होणार आहे आणि मुलांच्या डब्यामध्ये रोज रोज काय द्यायचं आणि ते पौष्टिकसुद्धा असायला पाहिजे. तर आज आपण असंच सँडविचचा प्रकार पाहणार आहोत. परंतु हे जे सँडविच आपण तयार करणार आहोत ना, हे पौष्टिक तर आहेत, यामध्ये आपल्याला कुठेही मैदा वापरायचा नाही किंवा ब्रेड किंवा पाव काहीही न वापरता अगदी साध्या सिंपल सोप्या पद्धतीने हे सँडविच तयार करणार आहोत. एकाच पिठापासून तुम्हाला जर याचं सँडविच बनवायचं असेल तर तुम्ही सँडविच बनवू शकता किंवा अशा पद्धतीचं गोल गोल थालीपीठसुद्धा बनवू शकता, जे बनवायला अतिशय सोपं आहे, कुठलीही जास्त मेहनत नाही, झटकीपट तयार होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी सिंपल सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अजिबात जास्त काही साहित्यसुद्धा हे जे सँडविच आहे हे बनवण्यासाठी लागणार नाही. आता सध्या मक्याचा सीझन आहे, त्यामुळे इथे मी एक कपभर मक्याचे दाणे घेतलेले आहे. तुम्ही फ्रोझनवाले जे मक्याचे दाणे येतात ना ते घेतले तरी चालेल. इथे मी फ्रेश मक्याचे दाणे घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि छान असे आपल्याला हे मके जे आहे ना शिजवून घ्यायचं आहे. शिजल्यानंतर थोडेसे मऊसूतही होतात आणि खायलासुद्धा ते छान टेस्टी लागतात. त्यामुळे हे मी अगदी 5 मिनिटांसाठी मोठ्या गॅसवरतीच हे छान असे शिजवून घेतलेले आहे. त्यानंतर यातलं आपल्याला एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पाणी न टाकता सुरुवातीला फिरवायचं आणि त्यानंतर अगदी स्मूथ अशी पेस्ट आपल्याला तयार करायची आहे. आता हे मक्याचे जे दाणे आहे ना सुरुवातीला मी असेच फिरवून घेतले, त्यानंतर पाव कप पाणी टाकून मस्त अशी स्मूथ आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. जमेल तितकी बारीक पेस्ट आपल्याला याची तयार करायची आहे. फक्त मुख्य दोनच साहित्य आपल्याला हे सँडविच बनवण्यासाठी लागणार आहे. पहिलं तर म्हणजे आपल्याला इथे मक्याचे दाणे आणि दुसरं साहित्य म्हणजे रवा आपल्याला लागणार आहे. जास्त काही आपल्याला इथे साहित्यसुद्धा लागणार नाही. रव्यासोबत आपण यामध्ये पौष्टिक होण्यासाठी काही भाज्यासुद्धा वापरणार आहोत. आता जे मिश्रण आपण काढलं त्यामध्ये अजून थोडंसं पाव कप पाणी टाकून मी बाउलमध्ये काढून घेतलं. अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे. या ठिकाणी रवा तुम्ही जाड बारीक कुठलाही घेतला ना तरीही चालेल, काहीच हरकत नाही. त्यानंतर आवडीप्रमाणे आपल्याला यामध्ये भाज्या घालायच्या आहे. आता मुलं किती तिखट खातात त्यानुसार आपल्याला यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. तर बारीक कट करून घेतलेली आहे किंवा हिरवी मिरचीच्या ऐवजी चिली फ्लेक्ससुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. मस्त असं गाजर किसून घेतलेलं आहे, थोडीशी ढोबळी मिरची, थोडंसं इथे मी बारीक कापलेला टोमॅटोसुद्धा घेतलेला आहे. यामध्ये मी कांदा घातलेला नाही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बारीक चिरून कांदासुद्धा घालू शकता. अगदी थोडे थोडे भाज्या यामध्ये मी घातलेल्या आहे किंवा तुमच्या घरात ज्या भाज्या असेल ना त्या तुम्ही यामध्ये घालू शकता. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर, पाव पाव चमचा लाल मिरची पावडर, हळद पावडर, धने जिरे पावडर आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे.
आता हे जे जिन्नस आहे ना यामध्ये आपल्याला पाणी लगेच घालायचं नाही, अंदाज घेत घेत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. शक्यतो हे मिश्रण भिजवत असताना पाण्याची आवश्यकता लागत नाही, कारण सुरुवातीला आपण अर्धा कप पाणी जेव्हा मक्याचे दाणे मिक्सरला फिरवले ना त्यावेळेला पाणी घातलेलं होतं आणि मक्यांमध्ये सुद्धा ऑलरेडी भरपूर पाणी असतं, त्यामुळे हे मिश्रणासाठी आपल्याला जास्त पाणी लागत नाही. तर हे मिश्रण आपल्याला एकदम थोडंसं घट्टच ठेवायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही. तर हे पहा असं सरसरीत हे मिश्रण तयार झालेलं आहे. थोडीशी पाण्याची आवश्यकता लागलेली आहे. साधारणतः जो चमचा तुम्हाला दिसत आहे ना तेवढा भरूनच पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. यापेक्षा जास्त पाणी घालू नका. जास्त पातळ जर झाले ना तर आपले जे थालीपीठ आहे किंवा आपण जे सँडविच तयार करणार आहोत ना ते अजिबात व्यवस्थित होणार नाही. तर ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. मिश्रण भिजवल्याच्या नंतर सर्वात शेवटी यामध्ये मी पाव चमचा इथे खाण्याचा सोडा किंवा तुम्ही इथे इनोसुद्धा वापरू शकता. सर्व जिन्नस छान असे एकजीव करायचे आहे आणि लगेचच आपल्याला हे रेस्ट वगैरे ठेवत बसण्याची सुद्धा गरज नाही. लगेचच आपण याचे सँडविच बनवायला घेऊया किंवा जर तुम्ही याचे थालीपीठं बनवणार असाल तर थालीपीठंसुद्धा बनवू शकता, अतिशय भारी होतात. तर इथे माझ्याकडे सँडविच मेकर आहे, तर त्याला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे किंवा तूप लावलं ना किंवा बटर लावलं ना तर हे जे सँडविच आहे ना अजूनच भारी लागतात. त्यानंतर ह्या सँडविच मेकरमध्ये अर्धं आपल्याला हे मिश्रण भरायचं आहे आणि अर्ध्यात झालं की त्यानंतर आपण एक चीजची स्लाईस टाकणार आहे किंवा किसून चीज यामध्ये घालू शकता, कारण मुलांना चीज हा प्रकार भरपूर आवडतो. त्यामुळे अशा पद्धतीने ह्या सँडविचमध्ये किंवा इतर कुठल्याही पदार्थामध्ये असं चीज वगैरे घालून दिलं तर मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. वरतूनसुद्धा थोडंसं मिश्रण टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर याला झाकण लावून घेऊया आणि अगदी कमी ते मध्यम गॅसवरती दोन्हीही बाजूंना आपल्याला अगदी छान असं कुरकुरीत होईपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. गॅस कुठेही वाढवायचा नाही, अगदी मध्यम ते कमी गॅसवरतीच आपल्याला हे भाजायचं आहे आणि भाजायलासुद्धा हे जास्त वेळ लागत नाही. यामध्ये कुठेही जास्त तेलाचा सुद्धा वापर आपल्याला करावा लागलेला नाही. अगदी कमीत कमी तेलाचा वापर करून आपण हे सँडविच तयार केलेलं आहे. हे सँडविच बनवताना तर फक्त आपण ग्रीस केलेलं तेलच वापरलेलं आहे. जर आपल्याला थालीपीठ करायचं असेल तर फक्त साधारणतः 1 ते 2 चमचेच तेल या ठिकाणी लागतं. हे पहा, भाजल्यानंतर अगदी मस्त असं कुरकुरीत झालेलं आहे आणि रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. दोन्हीही बाजू छान अशा कुरकुरीत होईपर्यंत मी भाजून घेतलेलं आहे. आता हे काढून घेऊया. तर हे पहा, मस्त असं आपलं हे सँडविच या ठिकाणी तयार झालेलं आहे. अतिशय साधं, सोपं, सिंपल आहे आणि मुख्य म्हटलं ना पौष्टिक आहे. लहान मुलांना तर नक्कीच आवडणार आहे. जर तुम्ही त्यांना डब्यात दिला ना तर डबा अगदी चाटून पुसून संपवूनच येतील, एवढं भारी हे सँडविच लागतं. तर आता हे काढून घेऊया. मस्त असं आपलं हे क्रिस्पी कुरकुरीत मक्याचं सँडविच या ठिकाणी तयार झालेलं आहे. मक्यापासून मी हा जो पदार्थ तयार केलेला आहे ना त्याला मी मक्याचं छान असं क्रिस्पी कुरकुरीत सँडविच असं नाव दिलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही अजून काय नाव सुचवणार आहे ना ते मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. जर तुमच्याकडे टोस्टर नसेल ना तर तुमच्याकडे असा छोटासा नॉनस्टिक पॅन असेल किंवा तवा किंवा कढाईमध्ये सुद्धा तुम्ही हे जे थालीपीठ आहे किंवा हे जे बन आहे ना मक्याचे पिठाचे ते बनवू शकता, अतिशय भारी होतात. तर इथे माझ्याकडे छोटासा नॉनस्टिक पॅन होता, त्यावरती 2 चमचे मी तेल टाकलं, थोडेसे पांढरे तीळ टाकले आणि हे जे मिश्रण आहे ना छान असं पसरवून घेतलेलं आहे. आता हे तुम्ही तव्यावर, कढाईमध्ये किंवा फोडणीचं जे छोटं भांडं असतं त्यामध्ये किंवा नॉनस्टिक पॅनवरती असं पातळ थापून घ्यायचं आणि मस्त असं क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता मी हे नॉनस्टिक पॅनमध्ये बनवलेलं आहे, त्यावरती काही मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. जोपर्यंत वरची बाजू कोरडी होत नाही तोपर्यंत झाकण ठेवायचं आणि त्यानंतर पलटवायचं. अगदी पटकन तयार होतात, कुठेही जास्त वेळ लागत नाही. अगदी 2 ते 2.5 मिनिटांमध्ये हे दोन्हीही बाजूंनी छान खरपूस असं भाजलं जातं. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल मस्त असे हे मक्याच्या पिठाचे आपले हे बन तयार झालेले आहे किंवा याला तुम्ही थालीपीठ म्हणू शकता. तर पौष्टिकही आहे, खायलासुद्धा टेस्टी आहे. हे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी घाईच्या वेळेतसुद्धा बनवू शकता. इतके सोपा हा नाश्त्याचा पदार्थ आहे. जरूर ट्राय करून पहा आणि कसा झाला ना ते कळवायला अजिबात कुठेही विसरू नका. आता जे सुरुवातीला आपण सँडविच तयार केलेलं होतं ना ते तुम्हाला कट करून दाखवते. आतमध्येपर्यंत अगदी मस्त असं हे शिजलं गेलेलं आहे. लहान मुलांच्या टिफिनमध्ये जर तुम्ही हे सँडविच देणार असाल किंवा हे थालीपीठ देणार असाल ना, त्यांना दह्यासोबत देऊ शकता किंवा टोमॅटो सॉससोबत देऊ शकता. ते सुद्धा अगदी आवडीने खातील ही 100% खात्री आहे. बनवायला जितके सोपे आहे ना, खायला तर त्याहून भन्नाट आहे. जर तुम्ही डाएट करत असाल ना तर डाएटसाठी तर हा अतिशय उत्तम पर्याय आहे, कारण यामध्ये अगदी कमीत कमी तेलाचा वापर या ठिकाणी आपण केलेला आहे.
तर ही रेसिपी एकदा जरूर ट्राय करून पहा. आता रेसिपी पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ना ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.